दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील खडक सुकेना येथील शेतकऱ्यांना रस्ता नसल्यामुळे येथील शेतकऱ्यांनी ग्रामपंचायत समोर ठिय्या मांडून आंदोलन केले. अनेक वर्षांपासून खडक सुकेना ते कुरनोली या रस्त्याचा प्रश्न मार्गी लागत नसल्याने येथील शेतकऱ्यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला होता. खडक सुकेना ते कुरनोली रस्त्याचे काम अर्धवट बाकी असून या रस्त्याला काही शेतकऱ्यांनी त्यांच्या क्षेत्रातून रस्ता करण्यासाठी हरकत घेतली. त्यामुळे या रस्त्यासंदर्भात वादविवाद सुरू आहे. यावेळी रस्ता अर्धवट केला परंतु निधी पूर्ण काढल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. याबाबत खडक सुकेणे येथील ग्रामसेवक यांनी मात्र या संदर्भात प्रतिक्रिया देण्यास नकार दिलाय. याबाबत शेतकऱ्यांनी त्यांच्या समस्या मांडल्या आहेत.
अशोक विश्वनाथ आवारे, राहणार खडक सुकेणे. तर अं, माझा पंचवीस वर्ष पंचवीस ते तीस वर्ष झाली अं, शेताला रस्ताच नाही. ग्रामपंचायत तर जिल्हा परिषदेच्या मालकीचा असून अजून तो खुला झालेला नाही. आणि आज अं, शेतीसाठी जाण्यासाठी येण्यासाठी इतकी अडचण होती का मी हर एक अं, शासकीय दरबारी गेलो, मला न्याय मिळाला नाही. आता मी ग्रामपंचायतीत आलो, मी ग्रामपंचायतीत असा आलो तर मला ग्रामपंचायत तरी न्याय देईल.
इतकी गैरसोय आम्हाला जायची, काय सांगावं आता. माझ्या पोराचे गुडघे जायची पाळी आली. रस्ता असून ते नाही म्हणत्या, तर तुम्ही आम्हाला काहीतरी न्याय द्या. माझी आज ऐंशी नव्वद हजाराची नुकसान आहे. खोडावा तर मिरच्या काढाय वाट नाही, ना खोडावा तर फांत्या मोडून चालल्या. याला आम्ही तुम्ही आम्हाला काहीतरी न्याय द्या, तुमचे आभार मानील मी. हा, बाकी काही नाही. दोन दोन जाळ्या तुम्हाला व्हिडिओ दाखील वाटलं असतं त्या गोष्टीचा.
असं एकदम पडीत राहिले तर काही त्याची वैती सुद्धा करता येत नाही आम्हाला रस्त्यामुळं. आमचा रस्ता अटकून ठेवला त्यांनी. आम्हाला हा रस्ता मोकळा करून द्यावा. आम्ही आज देऊ उद्या देऊ आज देऊ, आम्ही त्या आशेवर राहिले इतक्या दिवसापासून. रस्ता असून आम्ही स्वतः पहिलं सुद्धा जुनं आम्ही गाडी बैल आमच्या रा- याच्यापर्यंत सगळे इडून तिडून रस्ता मोकळा होता, तरी ते आता आम्हाला अडवू शकले. तरी त्यांचं म्हणणं आहे आता नुसतं आज देऊ उद्या देऊ, अशा दोन तीन तारखा गेल्या तरी आम्ही आम्ही म्हणतो जाऊ द्या देतील आता देतील मग, तरी त्यांनी आम्हाला एवढं अडवून धरेले.
साहेब, ज्या शेतकऱ्यांनी रस्ता अडविले तो म्हणे तो म्हणतो हा ग्रामपंचायत तर नाही, तर त्याच्या पाठीमागचं आम्ही सांगतो ग्रामपंचायत तर नाहीये.
हं? मा
हो हो.
आणि आम्ही सगळे शेतकरी हे सगळे सगळे खालून सगळे देणारे, एक एक शेतकऱ्यांना अडवलंय आम्हाला सगळ्यांनी.
हा. एक शेतकऱ्यामुळे आज आज पंधरा वीस शेतकऱ्यांचं नुकसान होऊ राहिले.
आणि हे ग्राम ग्रामपंचायतीच्या लोकांनी येणं आम्हाला आधार द्यायला पाहिजे. हे कोणी
ग्रामपंचायत एका शेतकऱ्याला साथ देते.
साथ नाही देती हे दुसऱ्या त्या एक शेतकऱ्या कोणी सगळे हे, आणि आमच्याकडून कोणीच नाही. आम्ही काय करायचं एवढे सहा सात शेतकऱ्यांनी?
त्यासाठी प्रांत साहेबांनी, तहसीलदार साहेबांनी आणि झेडपीच्या सीओ साहेबांनी आदेश काढले होते, हा रस्ता त्वरित मोकळा करावा. दोनच दिवसात, पहिल्यांदा दोन दिवसात अ, त्याची नोटीस दिली. त्याच्यानंतर परत अ, परत एकदा दिली ना, आणि त्याच्यानंतर अ, राज्यपाल साहेबांचा दौरा होता, त्यामुळे पोलिसांना वेळ नव्हता. आठ तारखेला परत आदेश काढला गेला का अतिक्रमण काढायचा. त्यावेळेस का चौधरी साहेब आणि बावस्कर साहेब यांनी पोलीस डिपार्टमेंट म्हणजे ते ते सगळं चाललं, यांनी झाडाखाली बसून पूर्ण वेळ
पोलीस डिपार्टमेंट सहित
सहा वाजेपर्यंत
सहा वाजेपर्यंत वेळ काढूनपणा केला. आता ते कोर्ट झालंय, कोर्ट मॅटर झाले. कोर्ट मॅटर झाल्यामुळे आमची अशी पंचायत झाली की आमच्या शेताला रस्ताच नाही.
सत्तर ऐंशी हजार पुढं आहे आणि त्या तिथं झालाच रस्ता नाही. पिंपळाचे झाड आहे ना मोडून पडले आमचे.
माझं सात बिघे पाच बिघे शेत बद- पडलेलं आहे
अडीच वर्षापासून.
आता आम्हाला रडल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून आम्ही रात्री पाच वाजता काय झालं मला, मी रडून उठलो अचानक.
आम्हाला तर आमचा रस्ता मोकळा व्हावा ही अपेक्षा आहे.
आश्वासनं दिली होती ग्रामपंचायत
ग्रामपंचायतीने या विषयावर आश्वासन दिलं होतं आम्हाला, सहा महिन्यात बॉडी निवडून आल्यानंतर अं, रस्ता मोकळा करून देऊ आम्ही. तर त्याच्यावरती ग्रामपंचायतने काहीच ऍक्शन नाही घेतलं.
पाच वर्ष पूर्ण होत आले.
आणि याला सर्वस्वी ग्रामपंचायत जबाबदार आहे.
जबाबदार.
याला दुसरं कोणी जबाबदार नाही.
आणि झेडपीसी साहेब बी तिथे येऊन उडवड
आणि जेडपी साहेबांचे कानमंत्र हे ग्रामपंचायतीनेच भरले.
हद्द पुन्हा विचारित आहे आणि जिथून रोड केला त्यांना प्रत्येकाला कोणी त्यांना त्यांना हद्द पुन्हा विचारलं नाही.
एक बाजूच्या
असं एक बाजू एक बाजूनीच एकाच शेतकऱ्याच्या बाजूने रोड करून नेलेला आहे.
म्हणजे आमचं शेत इथून दोन किलोमीटर वरती आहे, पण आम्हाला गावात फिरून यायचं असेल तर आम्हाला
हद्दीतून बाहेर.
पंधरा किलोमीटरवरून यावं
यावं लागतं गावामध्ये. आज आम्हाला तीस वर्ष झाली.
हा, तो किती एवढा निधी एक लक्ष निधी मंजूर होता, तो दोन गावांना जोडण्यासाठी मंजूर होता.
आणि खडक सुकेणे कुर्नोली गावची पाटी पण लागलेली आहे, पण तरी तो रस्ता
त्याचा दुसरीकडेच वापर केलेला आहे.
खडक सुकेणे कुर्नोली गावची पाटी पण आहे तिथे.
पुरवठा नाही केला.
काम पूर्ण झालेलं दाखवलं गेलं आणि तीनशे मीटर रस्ता चोरीला गेला.
तर खडक सुकेना कुर्नोली रस्ता व खडक सुकेना ते गावठाण रस्ता या रस्त्याचं कोणतंही बिल अदा केलं नाही. यावर संबंधित शेतकऱ्यांशी चर्चा केली असून लवकरच आम्ही यावर उपाय करणार असल्याचं सार्वजनिक बांधकाम विभागाचे सहाय्यक कार्यकारी अभियंता यांनी यावेळी सांगितले. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.